प्रौढ व्यक्ती म्हणून त्यांची ओळख आहे असे आमचे सर्वांचे लाडके भाऊ यांचंही इथं आगमन झालं आहे. त्यांचंही मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहोत. कुडपण गावाचे कार्यसम्राट सरपंच म्हणून त्यांची सध्या ओळख निर्माण आहे आणि ते कार्यरत आहेत असे सर्वांचे लाडके आणि या गावचे जावई सन्माननीय आदरणीय श्री अविनाशजी चिकणे साहेब यांचंही इथे आगमन झालं आहे. त्यांचंही मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहोत. तसेच ज्यांच्या मुखातून या स्पर्धेला मंत्रांची प्राप्त झाली असे आमच्या गावचे ज्योतिषी जाणूबुवा शेलार यांचं इथे मगाशीच आगमन झालं होतं, पण काही त्यांचं नाव घेता नव्हतं आलं. त्यांचंही मंडळाकडून सहर्ष स्वागत आहे. त्यानंतर भराडी माता संस्थानचे अध्यक्ष आदरणीय श्री प्रकाशजी शेलार यांचं इथे आगमन झालं आहे. त्यांचंही मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहोत. तसेच गावच्या हिशोब तपासणीमध्ये ज्यांचा मोलाचा वाटा असतो असे आमचे सर्वांचे लाडके गंगाराम भिवाजी शेलार यांचं इथे मगाशीच आगमन झालं होतं. त्यांच्या हस्ते ही पूजा संपन्न झाली. त्यांचंही मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. तसेच भराडी माता संस्थानचे खजिनदार सन्माननीय आदरणीय श्री नथुरामजी जाधव साहेब यांचं इथे आगमन झालं आहे. त्यांचंही मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहोत. तसेच गावातील मान्यवर मंडळी
कोणत्याही कार्य शुभ कार्याची सुरुवात ही आपल्या उद्घाटनापासून होत असते, गणरायाला वंदन करून होत असते, तसेच शिव प्रतिमेला वंदन करून होत असते. तर ही सर्व कार्य पार पडले आणि शेवटचं कार्य बाकी आहे, ते मैदानामध्ये सध्या सुरू आहे. तर त्वरित करावे, कारण आपण वेळेचं बंधन आहे. अशा प्रकारे मैदानामध्ये मैदानाचं भूमिपूजन होत आहे.
क्रीडा मंडळ अंतर्गत KPL 5. जय. आणि पहिला सामना आहे, पहिला सामना होणार आहे शेलार मामा फायटर्स विरुद्ध श्रीजीत इलेव्हन. शेलार मामा वॉरियर्स विरुद्ध श्रीजीत. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी यावे नाणेफेकीसाठी आणि सामना त्वरित करावा. आपल्याकडे वेळेचं बंधन आहे, बाकी काही नाही. श्री गणेश क्रीडा मंडळ हे नाव जे आम्ही आमच्या वाडवडिलांनी सुरू केले आहे, तो आजच्या डेटला एक ब्रँड बनलेला आहे आणि गावातील प्रत्येक मुलगा हा KPL साठी उत्सुक असतो आणि यावर्षी खूप चांगलं आयोजन होईलच याची आम्हाला पूर्ण गॅरंटीच आहे, कारण ते सर्वांचा सपोर्ट आहे आणि जिथे थोडासा सपोर्ट लागतो तो पण आता आम्हाला भेटत आहे. आणि नाणेफेक झालेली आहे आणि पहिला सामन्याच्या नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे तो श्रीजी इलेव्हन आणि त्यांनी फलंदाजी स्वीकारलेली आहे. आणि या सामन्यात पंच म्हणून राम पाटील. त्यांनी लवकरात लवकर आलेल्या पाहुण्यांचा सर्वांनी व्यासपीठावर यावे. तरी आता मैदानामध्ये उतरण्याचा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि पंचांना विनंती असेल की सामना त्वरित चालू करा आणि इथे प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत भेट होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून. वाट पाहतो, ती वेळ आता आलेली आहे. हा दिवस आपला आहे, हा खेळ आपला आहे. आणि हा खेळ कसा तरी गावातील सर्व खेळाडूंना या आयोजनासाठी खूप खूप आभारी आहे. हे आयोजन हमेशा होत नाही, असंच नाही. कारण हा जो दर्या आहे तो मुलांना एका बुचक्यात बांधून ठेवतो, एका गाठीत बांधून ठेवतो आणि तीच गाठ आज आपण आपल्या समोर सादर करीत आहे. आज 5 वर्ष झाली या KPL ची आपण सुरुवात केलेली आहे.
टाळ्या टाळ्या हा वाजत राहिला पाहिजे, कारण ही मेहनत आपली आहे. KPL आपलं आपलं गाव आपलं आहे. श्री गणेश क्रीडा मंडळ आयोजित KPL पर्व पाचवे आणि ह्या आयोजनामध्ये मंडळाचे एकूण एक मुलाचा सहभाग आहे आणि या कार्य त्यांचं कॉन्ट्रीब्युशन पण तेवढंच महत्वाचं आहे. आणि खूप रंगतदार सामने होतील, कारण यावर्षी प्रथमच रोहित मोरे जे पोलादपूर तालुक्यात गाजलेले फलंदाजी KPL खेळताना आपल्याला दिसणार आहे. तसे सुशांत मोरे दोन्ही भाऊ आमने सामने विरुद्ध दिसतील, अशा खूप साऱ्या रायव्हलरी आपल्याला दिसणार आहे.
सागर पाटील.
आणि पहिल्या सामन्यात पंच म्हणून महान काम पाटील, सुभाष केदार आणि सुशांत मोरे. बाकीच्या सर्व संघाने आपल्या चेंडू दिले सहकार्य करायचं आहे. हा आमचं दरवर्षीचं काम आहे आणि ते चुकलं नाही पाहिजे. कारण यावर्षी आपण जेवणाचं रिटर्न होतं, त्यामध्ये जेवणाचं पण आयोजन केलेलं आहे. तरी कोणी घरी जायचं नाही आहे. आज डायरेक्ट संध्याकाळी आपला चेहरा घरी घरच्यांना दाखवायचा आहे. जे झटायचं आहे, जे लढायचं आहे ते आजच्या आणि पंच म्हणून काम पाटील, सुशांत मोरे, केदार.
मला जोरात तुम्ही घाबरतो.
सर्व आयोजन आहे. गाव आम्हाला दरवेळी सहकार्य करतं, पाण्याची टंचाई असो, आमची KPL आम्ही दरवेळी मे महिन्यात टिकून राहिली पाहिजे. त्यासाठी आपण सर्व प्रयत्न करत असतो. या संघाने फायनल जिंकलेली आता बीजी लीडर संघ आता आपल्याला खेळताना दिसणार आहे. तरी त्याच्यासमोर दर्शन शेलार दिसतात. गेल्या वर्षी मध्ये होते, यावर्षी दर्शन शेलार सातवी गेले. थोडस नवीन संघ, नवीन दर्पण पाहूया. ती जबाबदारी खेळतात का? फायनलच्या सामन्यात देखील चांगला खेळतील का त्यांनी?